नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपलं एज्युकेशन आणि career mentor. Engineering CAP राऊंड 1 ची आता सिलेक्शन यादी लागलेली आहे. पुढचे 2 दिवसही झालेले आहेत. I hope की महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचा सीट ॲक्सेप्टन्स पूर्ण केलेला आहे. त्यामुळे त्यांनी फ्रीज किंवा बेटरमेंट हा ऑप्शन निवडलेला आहे. फ्रीज निवडला असेल तर आपण सांगितलं होतं की तुम्हाला लवकरात लवकर 3 तारखेच्या आत तुम्हाला 3 ऑगस्टच्या आत तुम्हाला कॉलेजमध्ये रिपोर्टिंग करायचं आहे आणि बेटरमेंट निवडलं असेल तर तुम्हाला पुढच्या राऊंडला जायचं आहे. मेजॉरिटी विद्यार्थ्यांना आपण बेटरमेंट करायला सांगितलं होतं. तेव्हा आता बेटरमेंट निवडल्यानंतर पुढे काय नेमकं करायचं, CAP राऊंड 2 ची तयारी नेमकी कशी करायची आणि त्याची यादी कशी बनवायची किंवा आपली जुनी यादी EDIT कशी करायची ह्याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी पालकांना विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपली राऊंड 2 ची यादी कशी बनवायची किंवा कशी EDIT करायची ह्याची माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आधी आपण यादी सुरू करण्याच्या आधी सगळ्यात पहिल्यांदा हे बघितलं पाहिजे आपण CAP 1 मध्ये दिलेली यादी काय होती, ती यादी डिटेलमध्ये आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, आपल्याला आपल्या एका कॅन्डिडेट लॉग इन मध्ये जायचंय कुठे पण. ओके, इथे तुम्ही कॅन्डिडेट लॉग इन मध्ये तुमचं एखादं कॅन्डिडेट लॉग इन, जिथं तुम्ही ID password, इथं CETचं पोर्टल असतं तिथं आपण ID password टाकून लॉग इन करू शकतो. आपल्या पोर्टलमध्ये प्रिंट ऑप्शन फॉर्म आणि print detail confirm option list सगळ्यांनी न चुकता ही PDF download करून ठेवायची आहे. ह्या विद्यार्थ्याच्या आपण इथे बघूया आता. हे बघा, ह्या विद्यार्थ्यांनी आता ऑप्शन दिलेले आहेत. हे डिटेल ऑप्शन जे आहेत, पूर्ण ऑप्शन जे तुम्ही दिलेले असतील हे पूर्ण ऑप्शन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. सगळ्यात पहिलं काम काय करायचंय, हे सगळे ऑप्शन्स तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे आहेत. ह्याची प्रिंट तुम्ही इथं करायची आणि प्रिंट पेपरवरती 1-2 कॉपी तुम्ही काढून ठेवायच्यात. सगळ्यांनी न चुकता काम करायचं आहे. CAP 1चा जो ऑप्शन फॉर्म आहे तुमचा तो न चुकता तुम्ही डाउनलोड करून ठेवायचा आहे. आता पुढचं काम काय बघा, कॅपचा ऑप्शन फॉर्म आता डाउनलोड केला असेल, पुढे काय करायचंय, पुढे तुम्ही इथं बघू शकता की आपलं जे FEचं जे लॉग इन आहे, FE 2025 महासीईटीचं जे लॉग इन आहे, ओके, ह्या लॉग इन मध्ये खालच्या बाजूला तुम्हाला इथे डाव्या साईडला इथे कट ऑफ दिसत आहेत, कट ऑफ. ओके, तुम्हाला इथे CAP round 1 MH cut off, CAP round 1 AI cut off. Me MH ला क्लिक करतो, एक नवीन फाईल ओपन होईल आणि त्यानंतर मी AI ला क्लिक करतो. ओके, MH जर तुम्हाला CET वरनं सीट मिळाला असेल, जर तुम्हाला महाराष्ट्र CETच्या मार्क्सवर सीट मिळाला असेल तर तुमची जी यादी आहे ती यादी तुम्ही आधी प्रिंट करून ठेवायची. त्यानंतर यादीमध्ये जेवढे काही कॉलेजेस किंवा तुम्हाला जे अलॉट झालेलं कॉलेज आहे त्याच्या वरचे 20 कॉलेजेस आणि त्याच्या खालचे 20 कॉलेजेस, ह्या सगळ्या कॉलेजेसचे कट ऑफ्स तुम्ही लिहून काढायचे आहेत त्या यादीवरती. पेन्सिलने तुम्ही त्या यादीवरती कट ऑफ लिहून काढायचे आहेत. आता कट ऑफ कसे बघायचे, आपण याआधी पण 1-2 व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तुम्हाला काय करायचंय सिम्पल, आता यावेळेस तुम्ही पर्सेंटाईलनी पण कट ऑफ काढू शकतात किंवा पर्सेंटाईलनी पण कट ऑफ चेक करू शकतात. तुम्ही तुमच्या कॉलेजचा कोड सर्च करायचा आहे, त्या कॉलेजचा कोड या PDF मध्ये सर्च केला की तुम्हाला त्या कॉलेजचे कट ऑफ सापडतात. फॉर एक्झाम्पल आता इथे मला सपोज मला इथं गुरु गोविंद सिंग कॉलेजचा कट ऑफ काढायचा आहे. इथे मी फाइंड इन पेज, आपण बघूया. सपोज मी इथे मला एक कॉलेजचा कट ऑफ पाहिजे ज्याचा कोड आहे 2020 स्पेस डॅश. मी इथे सर्च करतोय. इथे बघा, हा कोड मला सापडलेला आहे. ह्या कॉलेजचा कट ऑफ, आता कट ऑफ कसा बघायचा, तुमची जी काही कॅटेगरी असेल त्या कॅटेगरीच्या कॉलममध्ये तुम्ही बघायचं. आता माझी जनरल असेल तर मी जनरलमध्ये बघणार, आता माझी जर NT असेल तर मी NT मध्ये बघणार. आता हे झालं ॲटोनॉमस कॉलेजचं. नॉन ऑटोनॉमस कॉलेजचे कट ऑफ कसे बघायचे, आपण एखादं नॉन ऑटोनॉमस कॉलेज बघूया सॅम्पल, ते पण आपण ऑलरेडी बघितलेले, होम आणि अदर या कॅटेगरीमध्ये आपल्याला बघता येतं. ओके, इथे एक सेकंड, आपण थोडंसं पुण्यातले कॉलेजेसचे थोडे एक्झाम्पल बघूया. येस, ओके, आता हे बघा, हे कॉलेज आहे. आता तुम्हाला इथे जर कट ऑफ बघायचं असेल एखादा दुसऱ्या कॉलेजचा जे नॉन ऑटोनॉमस आहे त्याचं काय बघायचं, जर तुमची 12वी त्या जिल्ह्यातनं झाली असेल तर तुम्ही त्या कॉलेजच्या home university seat allotted to home university काय या टायटल खाली तुम्ही तुमचा कट ऑफ चेक करायचा तुमच्या कॅटेगरी वाईज. अदरवाईज तुम्ही पुण्यात म्हणजे तुम्ही 12वी तुमची दुसऱ्या जिल्ह्यातनं झाली आणि तुम्ही दुसऱ्या विद्यापीठातलं कॉलेज बघताय, त्या केसमध्ये तुम्ही other than home university seat allotted to other than home university candidate या टायटल खाली तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या कॉलममध्ये तुमचा कट ऑफ बघायचा आहे. अशा प्रकारे कट ऑफ बघून तुम्ही काय करायचं आहे, पूर्ण तुमची जी लिस्ट आहे, डिटेल ऑप्शनची लिस्ट जी आहे, ही जी लिस्ट आहे इथे याला प्रिंट करून इथे सगळे कट ऑफ लिहून घ्यायचे. कट ऑफ लिहिल्यानंतर तुम्हाला अंदाज येतो की आता मला जे कॉलेज लागलं, ओके, त्याच्यावरती मला काय लागू शकतं, जो काही क्लोजेस्ट कॉलेज असेल ते तुम्हाला लागायची शक्यता सगळ्यात जास्त असते पुढच्या राऊंडमध्ये. ते कॉलेजेस आपले व्यवस्थित आहेत का हे आपण बघू शकतो. दुसरं काय, सपोज इथे आता आपण हे कट ऑफ टाकलेत आणि इथे आपल्याला हे कॉलेज लागलं, सपोज 94 नंबरचं लागलं, पण आपल्याला याच्या वरचं जे कॉलेज आहे त्याच्या वरचं कॉलेज आपल्याला नको असेल, पण त्याचा कट ऑफ एकदम क्लोज असेल आणि नको असेल, आपण ते कॉलेज रिमूव्ह करू शकतो राऊंड 2 मध्ये. राऊंड 2 मध्ये आपण आपली पूर्ण यादी एडिट करू शकतो. किंवा आता तुम्हाला 94 नंबरचं कॉलेज लागलंय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सपोज की इथे दिसतंय की computer science AI data science असं मिळालंय, पण सपोज की तुम्हाला इथे तुम्हाला खालच्या कॉलेजचं CS किंवा AI पाहिजे, तुम्हाला ह्या कॉलेजचं CS with AI नाही पाहिजे, खालच्या कॉलेजचा कट ऑफ तुम्ही बघितला, अरे हे कॉलेज मला नक्की लागतंय पण मला ह्याच्यापेक्षा हे पाहिजे, तर हे कॉलेज आपण वर करू शकतो, वर टाकू शकतो. राऊंड 2 मध्ये आपण ह्या कॉलेजला वरती प्रेफरन्स देऊ शकतो. राऊंड 2ची यादी आपण पूर्णपणे बदलू शकतो. या प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे. सगळ्यात पहिलं काम काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं टास्क आहे आपली CAP 1ची यादी डिटेल प्रिंट करायची, कट ऑफ चेक करायचे. कट ऑफमध्ये दोन क्रायटेरिया आहेत बघा. आता इथे आपण तुम्ही फक्त जेईचे CETचे बघताय, जर तुम्ही जेईने बघणार असाल तर इथे ऑल इंडियाचे, जर तुम्हाला जेई वगैरे सीट लागला असेल तर तुम्ही ऑल इंडियाचे कट ऑफ चेक करू शकतात. सेम इथे तुम्हाला कॉलेजचा कोड टाकायचा, कोड टाकल्यानंतर कॉलेजच्या ब्रांच येतात, त्या ब्रांचच्या पुढे इथे तुम्ही डायरेक्ट पर्सेंटाईल तुमचं बघायचं जेईचं किती आहे ते, त्या पर्सेंटाईल तुम्ही तुमचे कट ऑफ बघू शकतात. या प्रकारे तुम्हाला आधी पर्सेंटाईल लिहून ठेवायचे. आता जर तुमची CAP 1ची यादी परफेक्ट असेल, छान असेल, तुम्हाला सपोज 100 पैकी 80 नंबरचं कॉलेज लागलं आणि वरचे 79 कॉलेज खूप चांगले असेल, यादी बदलायची गरज नाही आहे, ती ॲज it is ठेवली तरी चालते. जर तुम्हाला त्यामधले काही कॉलेजेस नको वाटत असतील आता, किंवा त्यातल्या काही ब्रांचेस नको वाटत असेल, त्या तुम्ही कमी करू शकता. त्या तुम्ही राऊंड 2ला जाताना ऑप्शन फॉर्म परत फेच करायचा 1 ते 80 आणि त्यातल्या अनवॉन्टेड ब्रांचेसला अनटिक करायचं, जे पाहिजे तेच कॉलेज त्याच ब्रांचेस तुम्ही ठेवायच्या. किंवा तुम्हाला लागलेल्या कॉलेजच्या खालचे काही ऑप्शन्स वर घ्यायचे आहेत ते ट्राय करून बघायचे, ते देखील तुम्ही करू शकतात. अशा सगळ्या प्रकारचे बदल तुम्ही CAP 2 मध्ये करू शकतात. पण ते बदल कसे करायचे त्यासाठी तुम्हाला ते किती मार्काला काय लागतं याचा अंदाज असला पाहिजे की खाली कितपर्यंत गेलं तर आपल्याला कम्प्युटर मिळू शकतं किंवा आपल्याला पाहिजे ते ब्रांच मिळू शकते. ह्यासाठी तुम्हाला त्या कट ऑफचा अंदाज असणं गरजेचं आहे. तेव्हा सगळ्यांनी हे इन्स्ट्रक्शन फॉलो करायचे आहेत आणि आपली CAP 2ची यादी तयार करायची. जर CAP 1ची यादी परफेक्ट असेल तर फार जास्त त्यात बदल करायची गरज नाही, कट ऑफही बघत बसायची गरज नाही. वरचे सगळे कॉलेज चांगले असेल तर आपण हे सीट ॲक्सेप्ट करून बेटरमेंट करतो. वरचे सगळे ऑप्शन ॲज it is ठेवायचे, त्यातले सगळे ऑप्शन एक पासून चेक केले जातात तुम्हाला भेटलेल्या ऑप्शनपर्यंत. मध्ये जर कुठं ऑप्शन लागलं तर ते तुम्हाला घ्यावं लागतं. आता ह्यामध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्यूज होतात की आता CAP 1ला आपण बेटरमेंट केलंय, ओके, आता आपण मिळालेलं ऑप्शन घेऊन बेटरमेंट केलं आणि आपण जर ऑप्शन फॉर्म भरले त्यामध्ये XYZ option आपण भरले, जर बेटर ऑप्शन लागला तर तुम्हाला तो ऑप्शन घ्यावा लागतो, तेव्हा परत तुम्हाला CAP 1चा ऑप्शन मिळत नाही. CAP 1चा ऑप्शन तोपर्यंत सिक्युअर आहे जोपर्यंत तुम्हाला दुसरा ऑप्शन मिळत नाही. इन केस तुम्हाला दुसरा ऑप्शन मिळाला तर लक्षात घ्या तुम्ही बेटरमेंटला विलिंगनेस दाखवलाय, तुम्ही यादी दिलेली आहे, त्यातलं जर बेटर कॉलेज तुम्ही सांगितलं हे बेटर कॉलेज मला हवंय, ते कॉलेज लागल्यानंतर तुम्हाला निर्णय नाही घेता येणार की मला ते नको मला हेच पाहिजे, असं तुम्हाला नाही करता येणार. राऊंड 2 मध्ये जर तुम्ही याच्यापेक्षा वेगळं कॉलेजला टाकलं आणि ते लागलं तर ते तुम्हाला घ्यावंच लागेल. तेव्हा याच्यामध्ये सिम्पल लॉजिक असं आहे की जे कॉलेज तुम्हाला घ्यायचे आहेत यापेक्षा बेटर कॉलेज वाटतात, इथे तुम्हाला जायचं आहे तेच कॉलेज तुम्ही यादीमध्ये टाकायचे, अदरवाईज तुम्ही ते कॉलेज टाकायचे नाही. जिथे तुम्हाला जायचे नाही ते कॉलेज टाकायचे नाही. त्यानंतर तुमचे फक्त चांगले कॉलेजेस चेक केले जातील. नाही काही लागलं तर परत तुम्हाला CAP 1चं चॉईस मिळतं आणि परत तुम्ही CAP 3ला जाऊ शकतात. CAP 2ला 3चे जे ऑटो फ्रीजचे नियम आहेत ते तुम्हाला माहिती आहे. पहिल्या राऊंडमध्ये पहिलं ऑप्शन ऑटो फ्रीज होतं, सेकंड राऊंडमध्ये पहिले 3 ऑप्शन आहेत. बहुतांशी मुलांचे असे नसणारच आहेत, तुम्ही काळजी करायचं नाही आहे. पण आपले ऑप्शन ऑटो फ्रीज होणार नाहीत यासाठी नंबर ऑफ ऑप्शन थोडे जास्त तुम्ही ठेवायचे, पहिले 3 पहिले 6 ऑप्शन न लागण्यासारखे ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला चौथ्या राऊंडमध्ये जाता येईल आणि जास्तीत जास्त चांगलं कॉलेज मिळवता येईल. तर ही झाली CAP राऊंड 2 मध्ये आपली यादी कसं बघायचं, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा CAP राऊंड 2ची तयारी कशी करायची, CAP 1ची प्रिंट काढायची, कट ऑफ बघायचे, कट ऑफवरनं स्टडी करायचं, वरचे ऑप्शन जे आहेत ते सगळे व्यवस्थित टॅली करायचे, त्यातले अनवॉन्टेड ऑप्शन रिमूव्ह करायचे, खालचे काही ऑप्शन चांगले वाटत असतील तर ते वर टाकू शकतो, ते कसं टाकायची याची तयारी करायची. आणि आपण 5 तारखेला जो CAP राऊंड चालू होणार आहे CAP राऊंड 2, त्यासाठी आपण आपली यादी नव्याने तयार करायची. जर पहिली यादी चांगली असेल तर नव्याने तयार करणं तयार करायची गरज नाहीये, जे आहे ते टाकू शकता. आता असे काही विद्यार्थी ज्यांना अनएक्सपेक्टेडली सीटच लागलं नाही, बरेच विद्यार्थी असे आमच्याकडे येतात ज्यांना अनफॉर्च्युनेटली सीटच लागलं नाही, त्या विद्यार्थ्यांनी नाराज व्हायचं नाहीये. यावर्षी कट ऑफ थोडे वाढलेले आहेत, पुढच्या राऊंडला कट ऑफ थोडे कमी होतील, पण तुम्ही आता जर सीट लागलं नसेल तर जास्तीत जास्त कॉलेजेस आता ॲड करायचे. सपोज तुम्ही 15 कॉलेज टाकले आणि सीट लागलं नाही तर आता तुम्ही 45 कॉलेज टाकायचे, जेणेकरून राऊंड 2ला तुम्हाला सीट लागेल. खूप जण म्हणतात की सर राऊंड 2ला सीट नसतात, असं असतं तसं नसतं, असं काही नसतं. प्रत्येक राऊंडमध्ये भरपूर सीट वॅकंट असतात. जोपर्यंत एखादा विद्यार्थी फ्रीज करत नाही तोपर्यंत ते सीट रिझर्व राहत नाही, त्या तो विद्यार्थी दुसरीकडे गेला की ते सीट रिकामं होतं, तिथे दुसरा विद्यार्थी लागू शकतो. ज्या विद्यार्थ्यांनी फ्रीज केलं ते सीट राऊंड 2ला कोणाला मिळत नाही, ते सीट राऊंड 2ला येत नाही. बाकी सगळे सीट्स तुम्हाला राऊंड 2ला अवेलेबल असतात. तेव्हा तुम्ही घाबरून जायचं नाही. जर सीट लागलं नसेल तर जास्त कॉलेजची संख्या वाढवायची, ब्रांचेसची संख्या वाढवायची आणि राऊंड 2मध्ये जायचं. यादी कशी बनवायची, एडिट कशी करायची मी सांगितलं. यादी भरायची कशी याचा परत एक व्हिडिओ आपण रिलीज करू, तो तुम्हाला लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल. तर इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.